हॅलो, तर आज मी बनवणार आहे सँडविच. तर सँडविचसाठी आपल्याला पहिले बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. तर इथे मी मोहरी, कांदे, मिरची, त्याचबरोबर आलं आणि लसणाची पेस्ट, टोमॅटो, त्याचबरोबर आपल्याला मीठ आणि हळद टाकायचे आहे आणि मॅश केलेला बटाटा, उकडलेला बटाटा आहे ते मी मॅश करून घेतलेला आहे. तर बटाट्याची भाजी रेडी आहे आपली. आणि इथे मी हिरवी चटणी घेतलेली आहे, मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर यामध्ये आहे. एकीकडे आपल्या एका ब्रेडच्या स्लाईसला आपण हिरवी चटणी लावून घेऊयात, एकीकडे आपल्याला बटाट्याची भाजी लावायची आहे आणि वरून किंवा तुम्ही बटाट्याच्या पहिले पण टोमॅटो सॉस लावू शकता. त्यावरून मी हे किसनचं टोमॅटो केचप टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये चीज टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चीज टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. छोटे मुलं चीज असलं की खातात म्हणून मी टाकलेलं आहे. आणि आपल्याला एका पॅनवर तूप घ्यायचं आहे, पॅन गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावर तूप टाकून आपल्याला हे आपले बनवलेले सँडविच ठेवायचे आहे आणि अशा प्रकारचे सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ते कमी फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. तर तयार आहे आपले सँडविच, झटपट आपण बनवू शकतो. तर बघा किती छान झाले आपले सँडविच.